आपण पाहतात महाराष्ट्र चोवीस न्यूज, डिजिटल युगाचं निर्भीड व्यासपीठ.
नाशिकमधून मार्शल कामगार युनियनच्या वतीने नाशिक ते मंत्रालय मुंबई चड्डी पायी मोर्चा मुंबईच्या दिशेने निघालाय. कामगारांच्या विविध मागण्यांसाठी ही चड्डी मोर्चा काढण्यात आलाय. सातपूरमधील ट्रॅक कंपोनंट कंपनीत काम करत असलेल्या कामगारांना कामावरून काढून टाकण्यात आलेत. हेल्पर कामगारांना कोणते स्किल सर्टिफिकेट नसताना जबरदस्तीने मशीनवर काम करून घेतले जाते. कामगारांना आवाच्या सव्वा टार्गेट करून काम करून घेतले जाते. बऱ्याच कामगारांचे अपघात होऊन त्यांच्या हाताचे बोटे छाटली जाऊन कायमचा अपंगत्व आले. ते अपघात दाबण्याचे काम कंपनी प्रशासनाच्या वतीने करण्यात आले, असे अनेक आरोप कामगारांनी केले. तसेच हेल्पर कामगारांना कोणतीही स्किल सर्टिफिकेट नसताना जबरदस्तीने मशीनवर काम करून घेतले जाते. त्यामुळे कंपनीत मोठ्या प्रमाणात अपघात होत आहेत. तसेच बेकायदेशीर कंत्राटदार हाऊस किपिंगच्या परवान्याखाली कंत्राटी कामगारांकडून बेकायदेशीरपणे मशीनवर काम करून घेतले जाते. कंपनीने कामगारांच्या जीवाशी खेळ करू नये असे म्हणणे. विविध तक्रारी करूनही अद्यापही कंपनीने यावर कोणताही उपाययोजना केलेली नाही. यामुळे कामगार युनियनच्या वतीने नाशिक ते मुंबई पायी चड्डी मोर्चा काढण्याचे ठरवले. तेथे जाऊनही आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आत्मदहनाचा इशाराही कामगारांच्या वतीने दिलाय. Nitin Chavan, Maharashtra twenty four news, Nashik.
जय हिंद. माझं नाव प्रशांत खरात, राष्ट्र शहर उपाध्यक्ष, मार्शल संघटित संघटित कामगार संस्थापक अध्यक्ष. आज आमचा चड्डी मोर्चा काढण्यात येणार आहे. दोन महिन्यापूर्वी ट्रॅक कंपोनंट या कंपनीत आमची युनियन लावण्यात आलेली होती, परंतु कंपनी युनियन लावल्यामुळे कंपनी प्रशासनाला राग येऊन आमच्या ऐंशी कामगारांना त्यांनी कुठलीही पूर्वकल्पना न देता कामावरून बेदखल करण्यात आलेला आहे. जर आमच्या कामगारांना न्याय मिळाला नाही, कंपनीच्या चाळीस टक्के भागात अतिक्रमण आहे, कुठल्याही सुरक्षेच्या उपाययोजना कंपनीने केलेल्या नाहीत, कंपनीची पार्किंग अनधिकृत आहे, कंत्राटी पद्धतीमध्ये हाऊसकीपिंगचं लायसन असताना ऑपरेटिंगचं कामगाराकडून काम करून घेतलं जातं, सोळा सोळा घंटे काम जबरदस्तीने कामगाराकडून केलं जातं, त्याचा मोबदला कामगारांना दिला जात नाही. जर आमच्या कामगारांना न्याय मिळाला नाही, कंपनीच्या इलिगल ऍक्टिव्हिटी बंद झाल्या नाही, तर आमचा मोर्चा धडक मुख्यमंत्री कार्यालय इथे धडकणार आहे. आणि जर आम्हाला चड्डी मोर्चा काढूनही न्याय मिळाला नाही तर सह कामगार सह कुटुंब आम्हाला आत्महत्या आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. हा आमचा कंपनी मॅनेजमेंटला आणि प्रशासनाला जाहीर इशारा आहे.